Mahur शहरातील नागरिकांच्या विविध मागण्याची तातडीने पूर्तता करण्याच्या मागणीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे शहराध्यक्ष आनंद पाटील तुपदाळे यांनी 22 मार्च 2021 पासून नगरपंचायत कार्यालय माहूर समोर आमरण उपोषण सुरू केले होते. त्यांच्या मागण्यामध्ये माहूर शहराला किमान 4 दिवसाआड शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा करा व सन 2013 मध्ये मंजूर झालेल्या पाणी पुरवठा योजनेचे उर्वरित काम तातडीने पूर्ण करून पाणी पुरवठा योजनेचे लोकार्पण करा, पंतप्रधान आवास योजनेतील लाभार्थ्यांचे रखडलेले अनुदान मिळविण्यासाठी तात्काळ पाठपुरावा करून लाभधारकांना अनुदान वाटप करा, कोरोना महामारीच्या काळातील पाणीपट्टी 100% माफ करा आदी मागण्यांचा समावेश होता. या मागण्या नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असल्याने उपोषणास वाढता पाठिंबा मिळत असल्याचे पाहून 24 मार्च रोजी मध्यरात्रीपासून कोरोना लॉकडाऊन होणार असल्याच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार माहूर नगर पंचायतच्या उपाध्यक्षा अश्विनी आनंद पाटील तुपदाळे, मुख्याधिकारी विद्या कदम व कार्यालय अधीक्षक वैजनाथ स्वामी, पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांनी उपोषणस्थळी उपोषणकर्ते आनंद पाटील तुपदाळे यांच्याशी मागण्याबाबत चर्चा करून मागण्या सोडवण्यासाठी नगरपंचायत प्रशासन प्रयत्नशील असून शक्य तितक्या लवकर तातडीने मागण्याची पूर्तता करण्याचे लेखी आश्वासन देऊन कोरोना प्रसाराचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेऊन उपोषण थांबविण्याची विनंती केली असता नगरपंचायत प्रशासनाने लेखी पत्र दिल्याने 23 मार्च 2021 रोजी उपोषण थांबविले. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.